तर कसं काय भावानो, आज आपण चाललोय आपल्या शॉपवर. पावसाळा संपला तरी पाऊस काय जायचं नाव घेना. पावसाच्या तडाख्यात गावाच्या आत आपण येऊन पोचलो आपल्या शॉपवर. पेपर उघडला आणि पहिल्याच पानावर जय जयकार आणि हाहाकार पाहायला मिळाला. शॉपमधला स्टॉक चेक करून काय लागेल ते त्या कंपनीनं ऑर्डर टाकली. आपल्या शॉपमध्ये ब्रँडेड कंपन्यांचे रंग व रंगकामाचे सगळं साहित्य मिळते. सकाळी कस्टमरची गर्दी जरा जास्तच होती, त्यामुळे जास्त काय व्हिडिओ करता आला नाही. दुपारच्या वेळेत काय मटेरियल संपले दुकानातलं ते बघून त्या जागी नवीन मटेरियल आणून कपाटामध्ये लावून घेतलं. म्हणजे कसं नवीन कस्टमर आलं तर त्यावेळी काय धावपळ करायला नको.
नवरात्रीचा आजचा आपला पहिला दिवस आहे आणि लंचमध्ये आपल्याला बायकोने दिलंय एक ऍपल आणि दोन केळी.
संध्याकाळी किरकोळ कस्टमर आटपून दुकान आवरायला घेतलं. पटापट शटरला कुलप लावून घर गाठलं आणि रात्रीचा फराळ करून नवरात्रीचा पहिला दिवस इथंच संपवला.